महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री सन्माननीय नामदार
आज या ठिकाणी एवढा मोठा जनसमुदाय पाहिल्यानंतर काँग्रेस सोडून गेलेले ते आता कावळे होते आणि आता राहिलेले हे खरं काँग्रेस मावळे राहिलेले आहेत. एवढे या निमित्ताने सांगतो.
आज काँग्रेस पक्षाची चळवळ जी आहे, मी आपल्याला सांगू इच्छितो, ही केवळ राजकीय चळवळ नाहीये. काँग्रेसच्या माध्यमातून आपण या देशातल्या गरिबांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय, या देशातल्या दलितांना हक्क देण्याचा प्रयत्न केलाय, या देशातल्या आदिवासींना आपण हक्क दिलेले आहेत.
साहेब, मला आपल्या आशीर्वादाने काम करायची संधी मिळाली, परंतु ही किमया फक्त थोरात साहेब करू शकतात. त्यामुळे मी खरंच मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.
काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला असलेला हा नगर जिल्हा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा नामदार बाळासाहेब थोरातांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली पुन्हा एकदा हा जिल्हा काँग्रेसचा होईल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
आज या ठिकाणी बऱ्याच वर्षानंतर साहेब, मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटेल, अनेक मिटिंगा या ठिकाणी झाल्या आपल्या काँग्रेस पक्षाच्या. दोनही नेते एकत्र असताना एवढं सभागृह कधीच भरलेलं नव्हतं, एवढं आज सभागृह भरलेलं.
AICC मध्ये थोरात साहेबांनी सांगितलं तर टाळलं जात नाही. हे मुद्दा मी सांगतो, मी जवळून पाहिलं. भाऊसाहेब कांबळेंची उमेदवारी सुद्धा शेवटी मी त्या ठिकाणी होतो, रात्री 10 वाजता 10:30 वाजता दिल्लीमध्ये थोरात साहेबांची मान्यता आली, नाव त्यांचं जाहीर झालं, हे देखील उघड गुपित आहे, हे आपल्याला सांगतो.
की बाळासाहेब थोरात हे राजकारणातले डार्क हॉर्स आहे. डार्क हॉर्स म्हणजे असं व्यक्तिमत्व की जे सतत विजयी होत राहतं आणि ज्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे.
पक्षाच्या वतीने या जिल्ह्यामध्ये बैठक आयोजित केली होती. फार मोठा मेळावा या आणि खरोखर आपले नेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब ही तुमची काय किंवा असू शकते हे आज आपल्याला पाहायला मिळाले या ठिकाणी.
आपल्या सगळ्यांना मी सांगेल की आपण सगळ्यांनी अभिमान बाळगला पाहिजे की आपण काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहोत. तेव्हा सत्ता म्हणजे आपला विचार, तत्वज्ञान हे महत्वाचं असतं. आपल्याला पुन्हा काँग्रेस चांगली बांधायची, गावोगाव काँग्रेस निर्माण करायची, मोहल्ल्यामध्ये काँग्रेस करायची, तालुक्याला काँग्रेस झाली पाहिजे, जिल्हा एकदम काँग्रेसमय झाला पाहिजे, ताकद आपल्याला निर्माण करायची. आपल्याला पुन्हा जिल्हा हा काँग्रेसमय करायचा आहे. आज आपले जमलेले नगर जिल्ह्यातल्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना जबाबदारी आहे की शिर्डी मतदारसंघातले उमेदवार भाऊसाहेब कांबळे आणि दक्षिण नगर मतदारसंघातले उमेदवार संग्राम जगताप हे प्रचंड मताधिक्यानं विजयी झाले पाहिजे. ही काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. एवढंच या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना येथे सांगतो.